विदर्भातील सर्वात मोठी Dahihandi म्हणून ख्याती प्राप्त केलेल्या आमदार श्वेताताई महाले यांच्या संकल्पनेतून साजऱ्या होणाऱ्या भाजपा युवा मोर्चाच्या Chikhli शहरातील Dahihandi उत्सवामध्ये यंदा मोठी धमाल उडणार आहे. लाखो दिलो की धडकन Sairat फेम सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री Archi म्हणजेच रिंकू राजगुरू आणि बॉलिवूडची अभिनेत्री Jarinkhan या दोघींची विशेष उपस्थिती या Dahihandi महोत्सवामध्ये लाभणार आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी या Dahihandi चे आयोजन Chikhli शहरातील मध्यवर्ती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सायंकाळी करण्यात आले आहे. तरी या Dahihandi महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी Chikhli शहर, ग्रामीण भाग व आसपासच्या परिसरातील नागरिक, माता भगिनी, युवक युवती यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार श्वेताताई महाले यांनी केले आहे.
युवा मोर्चाची ही Dahihandi आहे आणि त्याच्यामुळे साहजिक आहे, युवकांची इच्छा होती की सेलिब्रिटी या Dahihandi ला आणाव्यात. दरवर्षी आपण सेलिब्रिटीचं आयोजन करतो. यावर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार बॉलिवूडच्या अभिनेत्री Jarinkhan आणि मराठी सिने अभिनेत्री Sairat फेम रिंकू राजगुरू या सेलिब्रिटीचं आयोजन हे आम्ही केलेलं आहे. गेल्या दोन वर्षापासनं आपण बघतोय की जशा Dahihandi चं आयोजन अतिशय आम्ही योग्य पद्धतीने करतो, त्याच्यामुळे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जिल्हाभरातून मिळतो. गेल्या वेळीच्या Dahihandi ने या विदर्भातल्या सगळ्या रेकॉर्ड त्या ठिकाणी गर्दीचे मोडले. जवळपास पोलिसांच्या आकडेवारीनुसार पस्तीस हजाराचा युवकांचा उत्सव त्या ठिकाणी अतिशय शांततेच्या मार्गाने झाला, साजरा केला. आणि विशेष म्हणजे आमच्या Dahihandi चं नियोजन अतिशय योग्य असल्यामुळे फक्त युवकांपर्यंतच आमची Dahihandi मर्यादित नसून युवती आणि महिलांचा सुद्धा सहभाग हा आमच्या Dahihandi मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहतो.
मेरोड मेरोड व्हॉट्सअप कर दीजिए कॉन्टैक्ट।
गेल्या वर्षी तीन चार हजार माता भगिनी, युवती आमच्या या Dahihandi ला आल्या होत्या.
मेरोड।
या वर्षी सुद्धा महिलांसाठी खास आयोजन आम्ही Dahihandi मध्ये केलेलं आहे.
आपण किती मिनिटामध्ये?
त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे.